नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P10 म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील 118 म्हणजेच पुस्तक सातवे, शालेय व्यवस्थापनातील मानवी संबंधाचे व्यवस्थापन या विषयाची माहिती पाहूया. घटक 2, पालक व अन्य अशासकीय सेवाभावी संस्थांशी मानवी संबंध. पाठ्यमुद्दे: 1. पालक संपर्क. 2. सद्यस्थितीत पालकांचा सहभाग. 3. पालक संपर्कासाठी विविध योजना. 4. शहरी भागातील पालकांसाठी संपर्क. 5. ग्रामीण भागातील पालक संपर्क. 6. माता मेळावा. 7. माजी विद्यार्थी संघटना. 8. अन्य अशासकीय सेवाभावी संस्थांशी म्हणजेच लायन्स, रोटरी इत्यादींशी संबंध. 9. सेवाभावी संस्थांच्या सहकार्याने शाळेच्या कोणकोणत्या गरजा भागविता येतील. 10. सेवाभावी संस्थांशी संबंधांचे व्यवस्थापन. उद्दिष्टे: या स्वयं अध्ययन साहित्याच्या वाचनानंतर आपण खालील गोष्टी करू शकाल. 1. शाळा व समाजातील विविध घटकातील परस्पर संबंधांचे महत्त्व स्पष्ट करू शकाल. 2. पालक या सामाजिक घटकांच्या शाळेच्या संदर्भातील अधिकतम महत्त्वाचे समर्थन कराल. 3. पालकांचे विविध प्रकार ओळखू शकाल. 4. विविध प्रकारच्या पालकांशी योग्य संबंध कसे प्रस्थापित करावयाचे हे सांगू शकाल. 5. माजी विद्यार्थी संघटनेचे शाळेच्या संदर्भातील महत्त्व विशद कराल. 6. माजी विद्यार्थ्यांशी असलेल्या संबंधांच्या व्यवस्थापनात घ्यावयाची दक्षता सांगाल. 7. माजी विद्यार्थी संघटनेला बळकटी आणावयासाठी करावयाच्या उपायांची यादी द्याल. 8. अशासकीय संस्था व शाळा यांच्यातील सहकार्याची आवश्यकता प्रतिपादन कराल. 9. अशासकीय संस्था व शाळा यांच्यातील सहकार्याची क्षेत्रे निश्चित कराल. 10. अशासकीय संस्थेशी प्रस्थापित करावयाच्या संबंधाचे व्यवस्थापन करू शकाल. पाठाचे प्रास्ताविक. व्यक्तीच्या व समाजाच्या वर्तनामध्ये इष्ट असे परिवर्तन घडवून आणणे हे शिक्षणाचे उद्दिष्ट आहे. हे परिवर्तन व्यक्तीमुळे समाजाचे होईल की समाजामुळे व्यक्तीचे होईल हे फारतर कमी अधिक प्रमाणात चर्चेचा विषय होऊ शकेल. तथापि समाजनिरपेक्ष व्यक्ती किंवा व्यक्तिनिरपेक्ष समाज या गोष्टीची कल्पनाच करता येणार नाही. व्यक्ती समाजासाठी की समाज व्यक्तीसाठी असेही प्रश्न विचारले जातात. पण मूलतः व्यक्ती व समाज याद्वारे अद्वैत असण्याचे किंवा संघर्ष असण्याचे काहीच कारण नाही. व्यक्तीच्या धारणेसाठी समाजाची आवश्यकता आहे व समाजधारणेला व्यक्ती आवश्यक आहे, हेही तितकेच महत्त्वाचे आहे. इष्ट परिवर्तनाबरोबरच व्यक्तीचे सामाजीकरण करणे हेही शिक्षणाचे कार्य आहे. शिक्षण ही एक सामाजिक प्रक्रिया आहे. ड्रीवर या थोर समाजशास्त्रज्ञाच्या मते ज्या प्रक्रियेद्वारे व्यक्ती सामाजिक वातावरणाशी जुळवून घेते व समाजात एक सन्मान्य, सहकार्यशील व कार्यक्षम व्यक्ती म्हणून जीवन जगू लागते, त्या प्रक्रियेला सामाजीकरण असे म्हणतात. व्यक्ती सामाजीकरण पर्यावरणामुळे अनुभवसिद्ध बनते. सामाजिक पर्यावरणामध्ये अनेक घटकांचा समावेश होतो. उदाहरणार्थ व्यक्ती, संस्था, माध्यमे त्यांचा शिक्षण प्रक्रियेशी फार मोठा संबंध आहे. किंबहुना या सामाजिक पर्यावरणात व्यक्तीने यशस्वी पद्धतीने समायोजन कसे करायचे किंवा कसे साधायचे हा शिक्षण प्रक्रियेचा भाग आहे. व्यक्तीच्या वर्तनात बदल घडवून आणून त्याद्वारे एकंदर समाजामध्ये बदल घडवून येईल या हेतूने जाणीवपूर्वक नियंत्रण केलेली प्रक्रिया म्हणजे शिक्षण, असे थोर शिक्षणशास्त्रज्ञ जॉन ड्युई म्हणतात. वरील तात्विक विवेचनावरून एक गोष्ट ध्यानात येईल की विद्यार्थ्यांच्या प्रगतीमध्ये समाजाचा फार मोठा वाटा आहे. विद्यार्थ्यांच्या प्रगतीमध्ये पालकांशी संवाद साधण्याची प्रक्रिया महत्त्वाची आहे. पालकांशी संवाद साधावयाचा तो पालकाचे उद्बोधन व्हावे यासाठी. हे उद्बोधन होण्यासाठी पालकांचा विविध कार्यक्रमात सहभाग मिळवणे आवश्यक आहे. प्रसंगोपात त्यांच्याबरोबर सल्लामसलत करणे, शालेय कार्यक्रमांची त्यांना माहिती देणे यासाठी पालक शिक्षक संघटना स्थापन करणे ही गोष्ट आवश्यक आहे. याचबरोबर मुख्याध्यापकांनी भोवतालच्या परिसरामध्ये किंवा समाजामध्ये विद्यार्थ्यांच्या प्रगतीला सहकार्य देण्याची जाणीव निर्माण करणे ही गोष्ट केली पाहिजे. त्याचबरोबर यासाठी पालक शिक्षक संघटना स्थापन करणे ही गोष्ट आवश्यक आहे. त्याचबरोबर मुख्याध्यापकांनी भोवतालच्या परिसरामध्ये, समाजामध्ये विद्यार्थ्यांच्या प्रगतीला सहकार्य देण्याची जाणीव निर्माण करणे ही गोष्ट केली पाहिजे. मुख्याध्यापकांनी शिक्षक व समाज यांच्यामध्ये अद्वैत निर्माण केले पाहिजे. विशेषतः समाजातील सेवाभावी संस्था शाळेच्या कार्यात कशा सहभागी होतील याचा अधिक विचार मुख्याध्यापकांनी केला पाहिजे. हे सर्व कसे करता येईल याचा विचार शिक्षकांनी किंवा मुख्याध्यापकांनी केला पाहिजे. हे सर्व कसे करता येईल याचा उहापोह येथे केलेला आहे.
विषय विवेचन. 1. पालक संपर्क. पालक संपर्क हा कशासाठी याचाच जेव्हा आपण विचार करू लागतो तेव्हा कोणते चित्र डोळ्यासमोर उभे राहते? शाळा गावात आहे, मग गाव मात्र शाळेत नाही, असे काहीसे चित्र दिसते. वास्तविक पालकांचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय म्हणजे आपल्या मुलांचे शिक्षण. या दृष्टीने पालकांना शिक्षणाचे महत्त्व पटले पाहिजे. पटले नसेल तर पटविले पाहिजे व त्यांचा सहभाग, सहकार्य वाढविले पाहिजे. सद्यस्थितीत ते कसे करता येईल हा मूळ महत्त्वाचा भाग आहे. 2. सद्यस्थितीत पालकांचा सहभाग कसा? सद्यस्थितीत पालकांच्या सहभागाचे चित्र उद्वेगजनक दिसते. सामान्यतः शहरातील पालक व खेड्यातील पालक असे जर दोन विभाग आपण केले तर आपल्याला कसे चित्र दिसते? 1. शहरातील पालक. शहरातील पालकांचे तीन सामाजिक स्तर आहेत. आर्थिकदृष्ट्या व सामाजिकदृष्ट्या उच्च वर्गात मोडणारे पालक, सामाजिकदृष्ट्या व सांपत्तिकदृष्ट्या मध्यम स्तरातील पालक आणि दोन्ही दृष्टीने कनिष्ठ वर्गात मोडणारे पालक. तीन स्तरावरील पालक काही वैशिष्ट्य जरूर आहेत. तथापि तिघांमध्ये उदासीनता हा भाग दिसून येतो. उदासीनतेतूनच निष्क्रियता निर्माण झालेली आहे. मला काय त्याचे, असा त्याचा भाव असतो. हा पालकांचा दोष आहे. पालकांबद्दल अधिक विचार केला तर आपल्याला खिन्नता उत्पन्न होईल तसेच चित्र दिसते. उच्च स्तरातील पालकांच्या शाळेकडून अवास्तव अपेक्षा असतात. अहंकार, बेफिकीर वृत्ती, अनादर दर्शवणारी वृत्ती, आपल्याला प्रतिष्ठेच्या कोशातच वावरण्याची वृत्ती, अहंगड इत्यादी दोषांनी पछाडलेले काही पालक असतात. न्यूनते पुरते करून घ्यावे सरते ही वृत्ती त्यांची नसतेच. सतत दोषांचा शोध घेणारी वृत्ती आढळते. मध्यम स्तरातील पालक हे आपल्या उद्योगामध्ये इतके गढलेले असतात की त्यांना बिचाऱ्यांना मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष द्यायलासुद्धा वेळ नसतो. त्यातच पती पत्नी दोघेही नोकरीस अशीही परिस्थिती असते. त्यामुळे अगतिक विफलतेतून आलेली निष्क्रियता, उदासीनता, वैताग अशा अवस्थेत हा मध्यमवर्ग वावरत असतो. महागाई, वाढत्या गरजा, त्यास अपुरी पडणारी मिळकत यामुळे हा वर्ग परिस्थितीवर संतापलेलाच असतो. नोकरीसाठी जीवन व जीवनासाठी नोकरी हेच त्यांचे सूत्र असते. कनिष्ठ स्तरातील पालकांचा वैगुण्य काही वेगळाच असतो. त्यांना शैक्षणिक जाणही नाही, जबाबदारीची जाणीव नाही, अज्ञानातील आनंद. मुलगा शाळेत जातो म्हणजे त्या शाळेच्याच ताब्यात, त्याचे बरे वाईट जे काही होणार ते शाळेमुळेच. अज्ञान व दारिद्र्य यांनी गांजलेल्या या वर्गाकडून कोणत्या अपेक्षा करावयाच्या? हे झाले शहरातल्या पालकांबद्दल. 2. खेड्यातील पालक. खेड्यातील पालकांचे चित्र कसे दिसते? स्वातंत्र्यप्राप्तीनंतर खेड्यातील पालकांमध्ये सुद्धा तीन स्तर निर्माण झाले आहेत. सत्तेचे वाटेकरी झालेले सरपंच, पाटील, विविध सहकारी संस्था पदाधिकारी, बागायतदार यांचा वर्ग.
सत्तेची चव चाखल्यामुळे निर्माण झालेली अहंकारी बेगुमान वृत्ती त्यामुळे त्यांच्या पाल्यावरही नैसर्गिकरित्या विपरीत परिणाम होतो. कष्ट करणारा, पोटभर खाणारा मधला एक वर्ग आहे. तथापि अज्ञान आणि आळस यामध्ये हा वर्ग बुडालेला आहे. त्यांना जबाबदारीची जाणीव बेताचीच. तिसरा वर्ग मोठा. यामध्ये काबाड कष्ट करणारा तरी पोटभर अन्न न मिळवणारा, दारिद्र्य रेषेखालील जीवन जगणाऱ्यांचा हा वर्ग. त्यांच्याकडून अपेक्षा काय करावयाच्या? त्यांना दोष तरी कसा द्यायचा? भारत हा लक्षावधी खेड्यांचा देश. आज शिक्षणाचा विस्तार झालेला आहे. किमान 6000 माध्यमिक शाळा तरी महाराष्ट्रात शिक्षणाचे काम करीत आहेत. त्यांना बहुतांशी अशाच अज्ञानी पालकांशी संपर्क ठेवावा लागतो. शहरातील पालक व खेड्यातील पालक यांचे तीन वर्ग व त्यांची स्थिती दाखवली. ती स्थिती दाखविण्याचा उद्देश असा की शाळांना व मुख्याध्यापकांना कोणत्या सामाजिक पर्यावरणामध्ये काम करावे लागत आहे याची कल्पना यावी. या परिस्थितीमध्ये बदल कसा घडवून आणायचा याचा विचार मुख्याध्यापकांनी करावा लागेल. जेथे नदी वाहते तेथील भूमी सुपीक होते. त्यामुळे जेथे शाळा आहे तेथील सामाजिक पर्यावरण निकोप असते असे दिसले पाहिजे. या दृष्टीने मुख्याध्यापकांवर फार मोठी जबाबदारी आहे. पालकांना कशाचीच गरज नाही असे म्हणून पालकांच्या माथ्यावर खापर फोडून मुख्याध्यापक या जबाबदारीतून मुक्त होता येणार नाही. याउलट पालकांचा सहभाग शिक्षण कार्यात मिळवणे हे एक आव्हान समजून ते मुख्याध्यापकांनी स्वीकारावयाचे आहे. ते त्यांनी कसे स्वीकारावे याचा विचार आता करावयाचा आहे. 3. पालक संपर्कासाठी विविध योजना. पालक संपर्क ही शिक्षण प्रक्रियेतील आवश्यक गोष्ट मानल्यावर ती संपर्क कसा साधायचा याचा विचार येथे केलेला आहे. हा विचार करताना प्रथम शहर व खेडे या दोन्ही भागात राहणाऱ्या पालकांना कोणकोणत्या गोष्टींची जाणीव उत्पन्न झाली पाहिजे याचा विचार केला आहे. पालक शहरातील असो अथवा पालक खेड्यातील असो, त्यांच्यामध्ये खालील उणिवा किंवा जाणीवा पाल्यांच्या शैक्षणिक विकासाच्या दृष्टीने होणे गरजेचे आहे. 1. पाल्याची किंवा विद्यार्थ्याची शैक्षणिक प्रगती. 2. विद्यार्थ्यांची शाळेतील उपस्थिती. 3. विद्यार्थ्यांचा विविध उपक्रमातील सहभाग. 4. विद्यार्थ्यांबद्दल असलेले शिक्षकांचे मत. 5. विद्यार्थ्यांबद्दल असलेले इतर विद्यार्थ्यांचे मत. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास कितपत झालेला आहे. विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी शाळेबरोबर संवाद साधण्याची जाणीव अशा कितीतरी गोष्टीसाठी पालक संपर्क आवश्यक आहे. सध्याच्या गतिमान युगात वेळ नाही ही एक सबब पालकांकडून ऐकू येते. त्याचप्रमाणे शाळेकडून म्हणजे पर्यायाने मुख्याध्यापकांकडूनही ऐकू येते. वाढलेला अभ्यासक्रम, मुलांची भरमसाठ संख्या, सहशालेय उपक्रमांची घाईगर्दी, सत्र परीक्षा, घटक चाचण्या, विविध समारंभ, स्नेहसंमेलने.
सहली असे अनेक उपक्रम शाळेत चाललेले असतात. तरीही पालक संपर्क ही देखील अत्यावश्यक बाब आहे हे ध्यानात घेणे आवश्यक आहे. पूर्वीच्या काळी जीवन स्थिर होते, शाळेचे स्वरूप मर्यादित होते. त्यामुळे कोणत्या तरी निमित्ताने शिक्षक व पालक यांची भेटगाठ होई, मुलांच्या प्रगतीबद्दल काही समजे. पण आता ती स्थिती राहिलेली नाही. यासाठी नियोजनपूर्वक पालक संपर्क योजना आखली गेली पाहिजे. पालक उदासीन असतात, पालक सभेसाठी ते येत नाहीत ही वस्तुस्थिती जरी असली तरी पालक आकृष्ट कसे करावे, आपल्या पाल्याच्या हितासाठी शाळेबरोबर संवाद कसा साधावा याचे पालकांना मार्गदर्शन करावे लागेल. 1. शाळेशी संवाद. शाळेशी संवाद साधण्यासाठी पालक सभा वर्षातून विविध प्रसंगी 5, 6, 7 किंवा 8, 9, 10 अशा इयत्तांचे गट पाडून गटवार पालक सभा आयोजित केल्या पाहिजेत. केवळ चर्चेसाठी पालक प्रथम येणार नाहीत, पण योजना अशी आखावी की इयत्तांचे गट पाडून तेवढ्यापुरतीच मर्यादित पालक सभा बोलवावी. त्यामध्ये पुढीलप्रमाणे नियोजन करण्यास हरकत नाही. शाळेतील सर्व संबंधित शिक्षकांकडे संबंधित विद्यार्थ्यांबद्दल संबंधित पालकांना माहिती दिली जाईल. शाळेमध्ये विद्यार्थ्यांचे प्रतिबिंब कोणत्या पद्धतीने उमटले आहे हे पालकांना कळले पाहिजे. यासाठी विद्यार्थ्यांचे, त्यांच्या गुणदोषांचे निरीक्षण शिक्षकांनी केले असले पाहिजे. पालकांना आपल्या मुलांच्या ठिकाणी हे गुण आहेत, पण आपल्याला ते कळले नाहीत, शाळेतील शिक्षकांना मात्र ते कळले, याबद्दल त्या मुलाचे ही कौतुक वाटेल व शाळेचेही कौतुक वाटेल. शाळेतील शिक्षक हे केवळ विषय शिक्षक नाहीत तर पालक आहेत हे कळल्यावर शाळेबद्दल, शिक्षकांबद्दल व पर्यायाने मुख्याध्यापकांबद्दल पालकांना म्हणजे त्या गावाला आदर वाटल्याशिवाय राहणार नाही. पूज्य विनोबा भावे यांनी म्हटल्याप्रमाणे शाळा घरात गेली पाहिजे व घर शाळेत गेले पाहिजे ही उक्ती सार्थ होईल. ही खरी समाजसेवा आहे. समाजाला शैक्षणिक जाणीव उत्पन्न करण्याचे साधन म्हणजे पालकसभा. त्या पालकसभेच्या दिवशी ज्या गटातील विद्यार्थ्यांच्या पालकांच्या सभा आयोजित केलेली आहे त्याच विद्यार्थ्यांच्या विविध गुणांचे दर्शन घडविणारा कार्यक्रम पालकांसमोर सादर करावा. त्यांच्या जोडीला विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे दर्शन घडविणारे प्रदर्शनही भरवावे. थोडक्यात पालकसभा म्हणजे गुणदोषांची जंत्री दाखविणारा शुष्क जमाखर्च असे औपचारिक स्वरूप न ठेवता विशेष जिव्हाळ्याने व आत्मीयतेने पालकांना आकृष्ट करून घेण्याचे प्रयत्न शाळांनी केले पाहिजे. या पालकसभेतून शिक्षक व पालक संवाद साधला पाहिजे.
एक प्रकारची जवळीक निर्माण होते, दुरावा कमी होतो, प्रत्यक्ष संवादातून शंकांचे निरसन होते व शाळेला सहाय्य करण्यासाठी योग्य असे वातावरण निर्माण होते. पालकसभा हा शालेय नियोजनाचा एक अविभाज्य भाग बनला पाहिजे. 2. अन्य सांस्कृतिक कार्यक्रम. पालक सभेप्रमाणे गणेशोत्सव किंवा अन्य सांस्कृतिक कार्यक्रमानिमित्त पालकांसाठी कार्यक्रम आयोजित करता येईल. यामुळे शिक्षक व मुख्याध्यापक यांनी जाणीवपूर्वक नियोजनपूर्वक पालकांचा परिचय करून घेणे हे काम केले पाहिजे. स्नेहसंमेलनाचा जास्तीत जास्त पालक उपस्थित ठेवण्याचा प्रयत्न शाळेने केला पाहिजे. स्नेहसंमेलन जरी एक दिवस असले तरी 365 दिवस शाळेची प्रतिमा जी रेखाटलेली असते तेच दर्शन पालकांना होते. शाळेतील शिस्त, शाळेचा परिसर, परिसराची स्वच्छता, शैक्षणिकदृष्ट्या नटलेले शाळेचे बहिरंग, विविध सुवचनांचे दर्शन, शिक्षकांची संघवृत्ती, एकच वातावरणामध्ये जाणवणारा अनौपचारिक भाव, शिक्षकांचा विद्यार्थ्यांवरील प्रभाव, विद्यार्थी विद्यार्थ्यांमधील स्नेहभाव, या वातावरणातून विद्यार्थ्यांवर होणारे संस्कार हे सारे पाहिल्यावर कोणालाही पालकांचे चित्त प्रसन्न झाल्याखेरीज राहणार नाही. घरात जे साधणार नाही ते शाळेत साधले जाते हे कळल्यावर शाळेचे स्थान कोणते हे सहजच पालकांना उमजते. पालकसभा, गणेशोत्सव, स्नेहसंमेलन याप्रमाणे शारीरिक शिक्षण दिन साजरा करावा. त्या दिवशी विद्यार्थ्यांच्या कवायती, कसरती यांचे दर्शन पालकांना घडवावे. केवळ पुस्तकी शिक्षण देणारी ही शाळा नाही, तर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी या शाळेची धडपड चालू आहे हे दाखवून देण्याचे व्यासपीठ म्हणजे पालक संपर्क. शाळेच्या गरजेसाठी समाजाला तत्पर ठेवण्याचे काम पालक संपर्कातून करता येते. केवळ गरज उत्पन्न झाली की त्यासाठी पालकांना आवाहन करणे यातून पालकांचा अपेक्षित सहभाग मिळवता येत नाही, तर विद्यार्थी कल्याणासाठी ही शाळा धडपडते आहे. शाळेला सहाय्य म्हणजे आपल्याच पाल्यासाठी आखलेल्या कल्याणकारी योजनांचा सहाय्य ही भूमिका पालकांना पटते. मोठ्या शहरात थोडक्यात फार प्रमाणात जागरूक असे पालक संघ आहेत. तथापि सर्वत्र असे पालक संघ निर्माण झाले पाहिजे. शाळेच्या प्रेरणेतूनच ही गोष्ट होऊ शकते. यासाठी कल्पनेचे विविध उपक्रमांना जास्तीत जास्त पालकांना उपस्थित कसे ठेवता येईल हे पाहिले पाहिजे. पालक संपर्काचे दोन मार्ग असतात. पालकांना शाळेमध्ये बोलावून त्यांच्याशी संपर्क साधणे हा एक मार्ग आणि पालकांपर्यंत जाऊन पोहोचणे हा दुसरा मार्ग. शाळेबाहेर पालकांपर्यंत, गावापर्यंत, परिसरापर्यंत जाऊन कसे पोहोचता येईल याचा विचार आता करावयाचा आहे. हा विचार करताना शहरी भागातील व ग्रामीण भागातील पालक संपर्क, त्यांच्यातील तीन घटक यांचा स्वतंत्र विचार करणे गरजेचे आहे. आकृती रूपात ते कोष्टकात मांडलेले आहे. आता इथे कोष्टक पहा.
शहरी भाग आणि ग्रामीण भाग असे दोन भाग आहेत. त्यामधील कनिष्ठ स्तर, मध्यम स्तर, उच्च स्तर असे तीन स्तर केलेले आहेत. शहरी भाग यातला पहिला कनिष्ठ स्तर आहे दारिद्र्य, शैक्षणिक जबाबदाऱ्यांच्या जाणीवेचा अभाव. मध्यम स्तर आहे अर्थार्जनासाठी व्यस्तता, मानसिक तणाव आणि उच्च स्तर आहे अवास्तव अपेक्षा, अहंकार, बेफिकिरी वृत्ती. ग्रामीण भागामध्ये पहिला कनिष्ठ स्तर आहे अज्ञान, दारिद्र्य, शिक्षणाचे महत्त्व कमी. दुसरा मध्यम स्तर आहे कष्टकरी, अज्ञानी किंवा आळशी, जबाबदारीची जाणीव कमी. आणि उच्च स्तर आहे श्रीमंत, स्थानिक सत्ता केंद्रे हाती, अहंकारी, बेगुमान वृत्ती. शहरी भागातील पालकांशी संपर्क. पहिल्या गटातील पालक हे संपर्काच्या औपचारिक कार्यक्रमास उपस्थित राहतील ही क्षमता शक्यता कमी आहे. यांच्याशी संपर्क प्रामुख्याने पाल्यांमार्फत साधता येईल. पालक साक्षर, अल्पशिक्षित असतील तर पत्राद्वारे संपर्क शक्य आहे. या पालकांचा आवश्यक असेल तर शाळेत बोलावून घेऊन माहिती सांगावी लागेल. संवाद, पालकांशी संवाद, शिक्षणाचे महत्त्व पटवून देणे व जबाबदारीची जाणीव निर्माण करणे हा उद्बोधनाचा भाग अपरिहार्याने येईल. दुसरा, शहरी भागा मध्यमवर्गीयासाठी त्यांच्या सोयीनुसार पालक सभा ठेवाव्या लागतील. पत्राद्वारे व पाल्यांद्वारे पालक सभेच्या संदर्भात नेमके काय करता येईल हे सुस्पष्टपणे सांगावे लागेल. शाळेतर्फे विशेष अध्यापन वर्गाचे आयोजन किंवा विशेष शिकविण्याची व्यवस्था करावयास सांगितले पाहिजे. आपल्या पाल्याशी संपर्क कसा साधता येईल याची चर्चा केली पाहिजे. 3. तिसऱ्या प्रकारातील पालकही पालकसभेला येतील याची खात्री नाही. गंभीर बाबीबद्दल त्यांना पत्राद्वारे किंवा पाल्यांद्वारे निरोप देऊन बोलवावे. पत्रातील परिस्थितीचे गांभीर्य लक्षात येईल हे आवर्जून पाहावे लागेल. अशा पालकांना अन्य निमित्ताने किंवा कार्यक्रमाच्या संदर्भात अतिथी किंवा अध्यक्ष इत्यादी भूमिकेतून जरूर बोलवावे. पालक शिक्षक संघटनेचे पदाधिकारी बनवावे. विविध समित्यांची जबाबदारी सोपवावी व शाळेबद्दल त्यांच्या ज्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यास हातभार लावण्यास सांगावे. यातून त्यांना अडचणींची कल्पना येईल, बेफिकिरी वृत्ती कमी होईल. 5. ग्रामीण भागातील पालक संपर्क.
शहर व खेडे येथील वातावरण, राहणीमान यात मूलतःच फरक असतो. त्या दृष्टीने ग्रामीण भागात पालक संपर्क कसा साधावा याचा विचार केला पाहिजे. वास्तविक शहरापेक्षा सेवेची संधी खेड्यातच जास्त असते. वैयक्तिक व सार्वजनिक आरोग्य संवर्धन, अंधश्रद्धा निर्मूलन, अनौपचारिक शिक्षण यातून सांस्कृतिक प्रबोधन, प्रौढ साक्षरता तसेच काळाबरोबर उत्पन्न होणारे राष्ट्रीय प्रश्न, त्यासाठी आपण काय करू शकू हे सांगण्यास खेड्यामध्ये खूपच वाव असतो. तसे सत्तेच्या राजकारणामध्ये न शिरता सेवेच्या समाजकारणातून खेड्यातील सुधारणा करणे, निदान त्यास थोडाफार हातभार लावणे हे शाळेला शक्य आहे. तसेच यात्रा, उत्सव, उरूस, जत्रा, बाजार असे जे वेगळे वेगळे प्रसंग असतात त्या प्रसंगी प्रबोधनपर प्रदर्शने भरविली तर खूप काही साधले जाईल. विज्ञान संदर्भ प्रदर्शने भरविली तर न बोलता अंधश्रद्धेवर प्रहार करता येईल. आज आपण 21व्या शतकात प्रवेश करण्याच्या तयारीत आहोत, पण तरीसुद्धा अज्ञान, मानसिक गुलामगिरी खेड्यामध्ये आहेच. खेड्यात साक्षरतेचे प्रमाण, विशेषतः स्त्रियांमध्ये साक्षरतेचे प्रमाण लाजिरवाणे आहे. शाळातून गळतीचे प्रमाण खूप आहे. इयत्ता पहिली ते चौथी 60% आहे. या दृष्टीने गाव तेथे शाळा इतकेच नव्हे तर वस्ती तेथे शाळा हे शासकीय धोरण यशस्वी ठरण्यासाठी समाजाचे शिक्षण देखील अपरिहार्य ठरते. या पालकांच्या बैठका फिरत्या असाव्यात. हे पालक शिक्षकांचे आनंदाने आतिथ्य करतील. मुलांच्या शिक्षणाबद्दल शाळेला कळत न कळत कळकळ वाटत आहे हे जाणवल्यावर त्यांच्याकडून अधिक सहकार्य मिळेल. नाहीतर प्रौढ साक्षर वर्ग खेड्यात रात्रीच घ्यावे लागेल. त्या माध्यमाचाही शिक्षक किंवा मुख्याध्यापक म्हणून उपयोग करू शकतील. त्यामुळे शिक्षक अनुभव समृद्ध होतील, पालक संपर्क वाढेल व समाज परिवर्तनाला हातभार लावल्याचे समाधानही शिक्षकांना लाभेल. पालकांचे उद्बोधन साधता येईल. पालकांना विश्वासात घेतले व सतत गैरहजर राहणारे विद्यार्थी, गैरवर्तन करणारे विद्यार्थी, बेशिस्तीने वागणारे विद्यार्थी यामुळे संबंधित विद्यार्थ्यांचे, पालकांचे व समाजाचे अकल्याण कसे होत आहे हे जर त्यांना पटवून दिले तर या समस्या सुटण्यास खूप मदत होईल. शिक्षक आपल्या घरी येतात, आपल्या पालकांशी त्यांचा परिचय आहे, यामुळे खोट्या गोष्टी टिकणार नाहीत हे विद्यार्थ्यांनाही उमगेल आणि त्यांच्या वर्तनात इष्ट परिवर्तन होण्यास मदत होईल. यामुळे पालकांनाही शैक्षणिक जाण येईल, शिक्षणाबद्दल जागरूकता निर्माण होईल. खेड्यातील शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी पालकांना संपर्क हे आव्हान म्हणून पत्करले पाहिजे. यामुळे आपण एक सामान्य शिक्षक पोट भरणारा नोकर याची शिक्षकाची प्रतिमा न राहता ग्रामीण भागातील सेवाभावी कार्यकर्ता अशी त्यांची प्रतिमा होईल. 11 ते 5 पाट्या टाकणे असली संकुचित वृत्ती स्वतंत्र भारतासारख्या विकसनशील देशास परवडणार नाही. 6. माता मेळावा. अलीकडे शहरात मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी प्रामुख्याने मातांवर येऊन पडते. ग्रामीण भागात स्त्री साक्षरतेचे प्रमाण कमी असले तरी शाळेला किंवा आईला आपल्या पाल्याने शिकावे ही ओढ जेवढी असते तेवढी पित्याला नसते. म्हणून मातांचे प्रबोधन व मातांशी सुसंवाद आवश्यक आहे. यासाठी वर्षातून किमान एकदा माता मेळावा शाळेत आयोजित केला जावा. घरी पाल्याचा अभ्यास कसा घ्यावा, त्यांच्या आरोग्याविषयी कोणती दक्षता बाळगावी, दूरदर्शन, रेडिओ आदींचा शैक्षणिक उपयोग कसा करावा वगैरे विषयांचे तज्ज्ञांकडून मार्गदर्शन व्हावे. मातांना मेळाव्याचे आकर्षण वाटावे म्हणून जोडीला शैक्षणिक पण मनोरंजक कार्यक्रमही असावेत.